आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच पाहुणा ओळखा या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्रत्येक रंगाचे पाच एकसारखे तुकडे एका ओळीत ठेवा. या रंगाचे डायस घ्या. सर्व मातांना एक एक रंगासमोर उभे करा. आता लीडर माता डायस फेकेल तेव्हा जो रंग येईल त्या रंगासमोर उभी असलेली माता आपल्या समोरील तुकड्यावर पाय ठेवेल. प्रत्येक वेळी डायस टाकल्यावर आलेल्या रंगासमोर असलेली माता एक पाऊल पुढे जाईल. अशा प्रकारे जी माता सर्व तुकडे सर्वात आधी पार करेल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया.
अपघात मग तो लहान असो किंवा मोठा, कधीही पूर्वसूचना देऊन येत नाही. म्हणूनच आपण नेहमी सावध राहणे महत्त्वाचे आहे. चला या व्हिडिओमधून अधिक माहिती जाणून घेऊया.
आपल्या घरी किंवा आजूबाजूला चोरी झाली असेल किंवा गुंडागर्दी होत असेल तर पोलिसांची मदत घेण्यासाठी शंभर हा नंबर डायल करा. जर आपल्या घरात किंवा शेजारच्या जवळपासच्या परिसरात आग लागली किंवा स्फोट झाल्यास घाबरू नका, तर मदतीसाठी एक शून्य एक हा नंबर डायल करा. त्याचप्रमाणे जर अपघातासारखी दुर्घटना झाली असेल ज्यामध्ये लोक जखमी झाले असतील किंवा एखाद्या व्यक्तीला अचानक हृदयविकाराचा झटका आला तर रुग्णवाहिकेला कॉल करण्यासाठी एक शून्य दोन हा नंबर डायल करा. जर कोणत्याही मुलावर कोणत्याही प्रकारचा अत्याचार होत असेल तर न लपवता तुम्ही एक शून्य नऊ आठ वर कॉल करू शकता. हा नंबर तुमच्या मुलांना लक्षात ठेवायला सांगा आणि अशा घटनांमध्ये हा नंबर अवश्य वापरण्यास सांगा. आजकाल महिलांवरील अत्याचारात वाढ होत आहे. जर कोणत्याही महिलेसोबत अशी कोणतीही घटना घडल्यास त्यांनी एक शून्य नऊ एक हा नंबर डायल करून त्वरित मदत मागावी. हे अवश्य लक्षात ठेवा, जर तुम्हाला घाईगडबडीत विशिष्ट नंबर आठवत नसेल तर एक एक दोन हा नंबर डायल करा. याला जादूचा नंबर म्हणतात. आतापर्यंत नमूद केलेल्या कोणत्याही आपत्ती किंवा अपघातासाठी फक्त हा नंबर डायल केल्यास आपल्याला त्वरित मदत मिळू शकते.
आतापर्यंत नमूद केलेले सर्व नंबर विनामूल्य आहेत. त्यांना कोणतेही सेवा शुल्क भरण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या घरात अशी यादी तयार करून लावा आणि होणाऱ्या अडचणीपासून दूर राहा.
ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया.
आईने मुलांना पक्षी आणि प्राण्यांचे काही चित्र दाखवावे. मुलांना रंग, आकार आणि प्रकारानुसार वर्गीकरण करण्यास प्रोत्साहित करा. त्याचबरोबर इयत्ता पहिलीची चित्रात काय काय दिसत आहे ते शब्दात लिहिणे आणि इयत्ता दुसरीची चित्रात काय काय दिसत आहे ते वाक्यात लिहिण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा.
दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.